JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे, यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
जीवन आनंद संस्थेच्या पुढाकारातून आणि सर्व्हिस सिव्हिल इंटरनॅशनल संघटना स्वयंसेवकांच्या सक्रिय सहभागातून नुकतीच विरार रेल्वे स्टेशनवर स्वच्छता मोहीम संपन्न झाली. मोहिमेच्या सुरुवातीला राष्ट्रध्वज तिरंगी झेंड्याला सलामी देऊन राष्ट्रगीत गायन करण्यात आले. यावेळी भारत माझा देश आहे, सारी धरती हे माझे घर आहे, माझी माता आहे ही भावना मनात घेऊन स्वच्छता मोहिमेतील स्वयंसेवकांनी जोरदार घोषणा दिल्या. भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे वसुंधरा.
भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे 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 वंदे.
SCIचे मुंबई उपनगर जिल्हा आणि वसई विरार भागातील स्वयंसेवक, पोलीस मित्र महाराष्ट्र संघटनेचे कार्यकर्ते व समर्थ आश्रमातील बांधव आणि कार्यकर्ते स्वच्छता मोहिमेत उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. जीवनानंद संस्था रस्त्यावरील निराधार वंचितांचे पुनर्वसन आणि त्यांना माणूस म्हणून सन्मानाचे जीवन मिळण्यासाठी कार्यरत आहे. तर सर्व्हिस सिव्हिल इंटरनॅशनल संघटना जगभर देशादेशांतील कलह दूर होऊन जगभरातील माणसांना परस्परांच्या सोबतीने शांततापूर्ण जीवन जगता यावे यासाठी जगभरातील स्वयंसेवकांच्या सहभागाने समाजात सौहार्दाचे वातावरण निर्मितीसाठी कार्यरत आहे. विरार स्टेशनचे स्टेशन मॅनेजर दयाराम यादव, SCIचे स्वयंसेवक जयप्रसाद, जनक गोर, शहरबानू, रामराय महाडिक, राम अडसुळे यांच्यासह पोलीस मित्र संघटना महाराष्ट्राचे सदस्य यांची यावेळी प्रमुख उपस्थिती व सहभाग होता. नितीन वेंगुर्लेकर, संदीप परब, वैशाली कांबळे, शोभा डिसिल्वा, किसन चौरे, भाईदास माळी, हेमलता पवार, गोविंद मार्गी, दीपक नंदनवार, उज्ज्वला मोरे, योगिता बोरसे, सुचिता पडवळ, संध्या, आशा भगत, ऋषभ तटकरे, अलंकार शेडगे, आशय जगम यांची कार्यक्रम संयोजनात महत्त्वाची भूमिका राहिली. विरार स्टेशनचे प्रबंधक राजेश म्हात्रे, अफसर हुसेन व कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. किसन चौरे, kokan now.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.